सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आठ मार्च सर्वत्र म्हणजे पूर्ण जगामध्ये जागतिक महिला दिन म्हणून हा दिन साजरा केला जातोय आणि सर्वप्रथम आदरणीय सर्व विद्यार्थी, मुली, महिला यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे. बाकीचे घटक तर आहेतच आपल्याला, ही भरती ती भरती असं तसं सगळ्या गोष्टी आहेत, पण जर महिला मुली यांच्या नावाच्या ज्या कळ्या आहेत त्या जर कळ्या अगोदर खुडल्या गेल्या, त्यांच्यावरती मोठ्या झाल्यानंतर अन्याय, अत्याचार, बलात्कार होत असतील आणि त्याच्यानंतर आपण जर त्याच्यासाठी काही प्रयत्न करत नसेल तर कदाचित ही खूप मोठी चूक असेल. सो अशा पद्धतीनं आजचा विषय तुम्हाला समजला असेल तर आज आठ मार्च आहे, जागतिक महिला दिन आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आपण एक उपक्रम घेतलेला आहे जे पूर्ण महाराष्ट्रातील महिला आणि मुलींसाठी अतिशय महत्त्वाचे असेल. त्याच्यामध्ये आपण हे सर्व जे प्रशिक्षण असणार आहे ते दोन दिवसीय प्रशिक्षण आपण मोफत देणार, लक्षात ठेवायचं. सर्व महिला असतील, मुली असतील, त्यांना घर बसल्या हे प्रशिक्षण भेटणार आहे. कारण की अतिशय महत्त्वाचा विषय आहे की कारण की गेले सोळा वर्ष मी विविध डिपार्टमेंटमध्ये महिला स्वसंरक्षण म्हणून प्रमुख कोच म्हणून मी काम करतोय. सोळा वर्षामध्ये कमीत कमी दोन लाख मुलींना, महिलांना आपण मोफत ट्रेनिंग देण्याचं काम हे केलेलं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने खूप मोठा एक्सपिरियन्स या फील्डमध्ये असल्यामुळं आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या विचारांनी या महिला असतील, या कळ्या असतील, या कळ्यांना न खुडता त्यांच्यावरती होणारे अन्याय अत्याचार याच्यापासून त्यांना लांब ठेवण्यासाठी किंवा त्यांचं स्वतःचं स्वसंरक्षण किंवा सेल्फ डिफेन्स कशा पद्धतीने करावं याचं संपूर्ण मार्गदर्शन आपण या पुढील अकरा आणि बारा मार्च रोजी आपण करणार आहोत, याची नोंद घ्यायची आहे. सो घर बसल्या ज्यांना ज्याला प्रशिक्षण हवं असेल आणि सगळं काही असेल ते मोफत असणार आहे. सो कोणत्याही पद्धतीने कोणतीही फी नसणार आहे. तुम्हाला जर या ग्रुपमध्ये आणि ह्या मोफत शिबिरामध्ये जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जागतिक महिला दिन स्वसंरक्षण शिबिर, त्याची तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथं जाऊन जॉईन करायचे आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की ही जागतिक महिला दिन जे की आज साजरा करण्याची गरज पडली, आज म्हणजे आज नाही पण आज खूप मोठी गरज या जागतिक महिला दिनाची असलेली दिसून आलेली आहे. जर बघायला गेलं तर सुरुवातीच्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे जागतिक महिला दिन साजरे करण्यात आलेले होते. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर महिला चळवळीचा केंद्रबिंदू म्हणून हे जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो, लक्षात ठेवायचं. कारण की महिलांसाठी असल्यामुळं एक विषय असतो की ज्यावेळी एखाद्या समाजातील एखाद्या घटकावरती अन्याय अत्याचार होत असतील तर घटक तो नाजूक होत जातो आणि परिणामी ती जी जात असेल ती संपायला सुरुवात होते, लक्षात ठेवायचं. फॉर एक्झाम्पल आता तुम्ही समाजामध्ये बघताय, आज इकडे हे झालं, उद्या तिकडे ते झालं, आज हिला गळा चिरून मारलं, तिला बलात्कार केला, हे केलं ते केलं, आज ह्या ठिकाणी बेंगलोर, त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये झाला तो विषय, त्यानंतर इकडे रत्नागिरी, रायगड आणि दररोज काहीतरी घटना चालूच आहेत की असं केलं तसं केलं, हे झालं ते झालं. कोलकाता रेप प्रकरण तुम्ही बघितलंय, पूर्ण वाट लावून टाकलेली होती शरीराची राव.
कुणी दिला अधिकार त्यांना, कुणी दिला अधिकार त्यांना, हा पण विषय होता लक्षात ठेवायचा. सो महिला चळवळीचे केंद्रबिंदू म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये हा जो जागतिक महिला दिन आहे हा साजरा करण्यात आलेला होता, लक्षात ठेवायचा. याची सुरुवात जर बघायला गेलं तर उत्तर अमेरिका उत्तर अमेरिका आणि त्याचबरोबर युरोपमधील कामगार चळवळीतून या जी काही जागतिक महिला दिनाचा विषय होता तो सुरुवातीला तिथून सुरू झालेला होता. आणि एकोणीसशे नऊ साली एकोणीसशे नऊ सालापासून जवळजवळ न्यूयॉर्कमधील सोशलिस्ट पार्टी ऑफ अमेरिकाने याची सुरुवात केलेली होती, लक्षात ठेवायचं. तदनंतर मग आपल्या ह्याच्यामध्ये देशामध्ये बघायला गेलं तर आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये मुंबईमध्ये पहिला जागतिक महिला दिनाची सुरुवात ह्या भारतामध्येच मुंबईमध्ये झाली होती. आणि तदनंतर युनोने एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून सर्वत्र जाहीर केलं की आठ मार्च हा जागतिक महिला दिन साजरा करण्यात यावा म्हणून. आणि तदनंतर मग सगळ्या महाराष्ट्र शासन असेल किंवा भारतातील जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे विविध डिपार्टमेंट असेल तिथं हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो, लक्षात ठेवायचं. हे झाले थोडक्यात हिस्ट्री पाठीमागचं. सगळं सांगायला गेलं तर कमीत कमी दोन तीन तास असेच जातील. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की आज आपण ज्या समाजाला, ज्या घटकाला समाजातील गरज आहे त्या घटकाला आज आपण प्रबळ किंवा स्ट्रॉंग बनवणं ही आपली जबाबदारी असेल. म्हणून गेले सोळा वर्ष झालं महाराष्ट्र शासनाच्या विविध डिपार्टमेंटमध्ये, मग जिल्हा परिषदच्या शाळा असतील, त्या सर्व शाळेतील सर्व मुली असतील, जे की टेंडर निघतात स्वसंरक्षणाचे, ते आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे प्रामाणिकपणे जिथं जिथं ह्या कला किंवा हे जे सेल्फ डिफेन्स ट्रेनिंग पोहोचत नाही तिथं तिथं पोहोचवण्याचा प्रयत्न आपण गेले सोळा वर्ष प्रामाणिकपणे केलेला आहे. त्याच पद्धतीनं विविध जे काही शाळा आणि कॉलेज जे आहेत मोठमोठी महाविद्यालय वगैरे, तर तिथं सुद्धा आपण मोफत ट्रेनिंग दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं युनिव्हर्सिटीमध्ये दिलेलं आहे, त्याच पद्धतीने एन एस एस असेल, एन सी सी असेल आणि त्याच पद्धतीने पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा इतर सगळीकडेच. सो आपण महिला स्वसंरक्षणासाठी अतिशय महत्त्वाचं काम गेल्या सोळा वर्षामध्ये केलेलं आणि ह्याचंच दखल घेऊन आपल्याला जिल्ह्याने एक दोन प्रमुख अवॉर्ड सुद्धा देण्यात आलेले लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जागतिक महिला दिन आज एवढ्या मोठ्या प्रमाणात काळाची गरज का बनलेला आहे याच्यावरती सुद्धा महत्त्वाच्या शिबिरामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. आणि त्याच पद्धतीनं असे काही आपले वेपन आहेत की त्या वेपनना आपण सेल्फ डिफेन्स शंभर टक्के करू शकतो. आता वेपन घेऊन येणार आणि आपण स्वसंरक्षण करणार ह्याच्यासाठी वेळ लागेल, पण आपले हात आणि आपले पाय हेच आपले वेपन असतात, लक्षात ठेवायचं. जर बघायला गेले तर याची सुरुवात ही आपल्यापासूनच होत असते. जर त्यामध्ये जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर घरामध्ये एक भाऊ आणि एक बहीण असते, दोघेही असतात. बहिणीला जेवणाची खेळणी, सगळी जेवणाची खेळणी, तिचा संसार भावली मध्ये अडकवलं जातं आणि भावाला मात्र बंदूक असेल, तलवार असेल, या सगळ्या दिल्या जातात आणि तो तशा पद्धतीने बनत जातोय आणि तो स्ट्रॉंग होतोय. आणि बहीण माझी आज बाहुलीनेच खेळत बसते, साड्याच घालत बसते आणि धुणं भांडी आणि हेच खेळणं त्याचं असते आयुष्यभर, आणि ती कमकुवत होत जाते आणि हा डॉन बनत जातोय. हाच फरक आपल्या घरापासून बघायला मिळतो.
सो ज्यांना ज्यांना मुली आहेत त्यांना एक विनंती करतोय की मुलीला प्रबळ बनवा, मुली आणि मुलगा असा भेदभाव करू नका, कारण की आज ती स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. आणि जर ती स्ट्रॉंग नाही झाली तर लक्षात ठेवायचं असेच बलात्कार होतील, असेच अन्याय होतील आणि लहान लहान कळ्या मोठे मोठे फुले सुद्धा जे की खुडले जातात आता, ते अशाच खुडल्यानंतर उद्या आपल्याला ही जी की महिलाची जात आहे ती सर्च करावी लागेल, शोधावी लागेल, रिसर्च करावं लागतील आणि मग तुम्हाला कळेल की आई कोण, बहीण कोण, भाऊ कोण, हे कोण, ते कोण, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजायला लागतील. त्यांना शोधावं लागेल मार्केटला. आणि जर त्यांची जर संख्या कमी झाली तर लक्षात ठेवायचं पुरुष जन्माला येईल का, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो अशा पद्धतीनं जागतिक महिला दिनाची थोडीफार हिस्ट्री पण सांगितली, तुम्हाला शुभेच्छा पण दिल्या. आणि आता जर बघायला गेलं तर पावला पावलावरती बलात्कार होताना दिसून येते. काही घटना ह्या समोर येतात पण अशा असंख्य घटना ज्या आहेत त्या पडद्याच्या मागच राहतात. समज काय म्हणतोय? सो यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही आम्ही सर्वांनी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे, कारण की ही जी महिला आहे, ही जी स्त्री आहे, ती स्त्रीला जपलंच पाहिजे, लक्षात ठेवायचं, त्यांचा आदर करावाच लागेल, त्यांना समाजामध्ये मान सन्मान हा द्यावाच लागेल, तर आणि तरच ह्या जागतिक महिला दिनाचं सार्थ होईल एवढं लक्षात ठेवायचं. गेल्या सोळा वर्षामध्ये मी एक वाक्य बोलतोय कायमस्वरूपी आणि आजही बोलेन आणि याच्या पुढेही बोलेन की जोपर्यंत जागतिक पुरुष दिन साजरा करण्याची वेळ येत नाही तोपर्यंत आपल्या महिलांवरती अन्याय आणि अत्याचार आणि बलात्कार हे कमी होणार नाहीत, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं वाक्य होतं आणि याच पद्धतीनं आज दिवसभर माझं शेड्यूल चालू आहे. आज दिवसभरात एक दोन तीन कॅम्प मॉर्निंगला झालेले आहेत आणि त्याच पद्धतीने इव्हनिंगला सुद्धा दोन तीन कॅम्प आहेत. सो अशा पद्धतीने सलग तीन चार दिवस जेवढं जमेल तेवढं माझ्या माध्यमातून जे पाठीमागली जे चालवत आलेल्या गोष्टी आहेत की मोफत दोन लाख मुलींना ट्रेनिंग दिलेलं आहे आज तागायत, त्याच पद्धतीनं आता सोशल मीडियाचा उपयोग करून घर बसल्या ज्या महिला असतील, ज्या मुली असतील त्यांना आपण स्ट्रॉंग करायचं आहे, त्यांना सक्षम करायचं आहे, लक्षात ठेवायचं या आपल्या प्लॅटफॉर्मवरती लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना मोफत ट्रेनिंग हवं आहे त्यांना विनंती करतोय एक काम करा, या व्हिडिओच्या खाली जी लिंक दिले महिला स्वसंरक्षण शिबिराची त्याला टच करा आणि जॉईन करा. नसेल तर या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुम्हाला आपली टीम जी लिंक आहे ती लिंक देईल. आणि अकरा आणि बारा तारखेला दोन तास फक्त वेळ काढायचा, एक एक तास, आणि याच्यामध्ये कमीत कमी दहा ते वीस टक्के तुम्हाला शंभर टक्के स्वतःचं स्वसंरक्षण कसं करायचं याचं पूर्णपणे तंत्रशुद्ध प्रशिक्षण माझ्या माध्यमातून तुम्हाला देणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, सर्वत्र शेअर करा. जेवढ्या काही मुली असतील त्यांना फक्त मोबाईल द्यायचा आहे आणि तिथं फक्त समोर ठेवायचं आणि त्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने सगळं बिहेव करा, सगळं प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती प्रॅक्टिस करा. दोन तीन दिवसामध्ये किंवा आठवडाभर जर प्रॅक्टिस केला तर शंभर टक्के तुमच्यामध्ये दहा ते वीस टक्के एनर्जी येणार म्हणजे येणारच आहे. लक्षात ठेवायचं की आज तिच्यावरती झाला बलात्कार म्हणून तुम्ही गप्प बसू नका, उद्या तुमच्यावरती वेळ आल्यानंतर तुम्ही काय करायला पाहिजे आणि त्यातनं सही सलामत कसं सुटायला पाहिजे याचं प्रशिक्षण तुम्हाला या ट्रेनिंगमध्ये देणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं ट्रेनिंग आहे, अतिशय तंत्रशुद्ध प्रशिक्षण असणार आहे, कारण सोळा वर्ष अतिशय महत्त्वाचं म्हणजे जे की आपल्या भारतामध्ये, जगामध्ये जी जननी म्हणून ओळखली जाते आर्ट, त्या आर्टचा एक सोळा ते सतरा वर्षाचा एक प्रॅक्टिशनर म्हणून तुमच्यासमोर बोलतोय, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय जो तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. ज्यांना ज्यांना सहभाग घ्यायचा असेल, फक्त महिला आणि मुलींसाठी हे प्रशिक्षण असेल, मुलं सुद्धा बघू शकतात, कारण की आज त्यांचं जर सक्षमीकरण झालं नाही त्या दृष्टिकोनाचं लक्षात ठेवायचं, त्यांचं बघण्याचं, तर मग अशाच त्या कळ्या परत एकदा खोडल्या जातील, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की जागतिक महिला दिन हा का साजरा केला जातो, कशा पद्धतीने केला जातो, सुरुवात कुठून झाली, आपल्या देशामध्ये सुरुवात कुठं झाली, कशा पद्धतीने झाली, किती साल झाली, हे थोडक्यामध्ये सांगितल्यानंतर नंतर आज काळाची गरज का बनलेली आहे या पद्धतीने संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल थोडक्यामध्ये एक विनंती करतोय, आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, त्या पद्धतीने सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आणि पूर्ण महाराष्ट्रातील घर बसल्या कोणीही याच्यामध्ये सहभागी घेऊ शकतो, पूर्ण मोफत आहे, लक्षात ठेवायचं. त्यासाठी पहिला लिंक फक्त जॉईन करा. तुम्हाला नंतर मी अकरा आणि बारा तारखेचं टायमिंग सांगेल, त्या टायमिंगमध्ये यायचं, तुम्हाला एक एक तास मोफत प्रशिक्षण देणार आणि त्यानंतर ज्यांना आवडेल त्यांना आपण एक आठवडा सुद्धा वाढवू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. जेणेकरून पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये घर बसल्या आपल्या महिला, आपल्या मुली या सक्षम होतील हे मात्र नक्कीच. सो परत एकदा सर्व आदरणीय विद्यार्थी यांना जागतिक महिला दिनानिमित्त माझ्याकडून आणि अपर्णा मॅडम यांच्याकडून आणि संपूर्ण महाराष्ट्राकडून तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.